राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकच्या चांदवड येथील राहुड घाटात झालेल्या राज्य परिवहन महामंडळाची बस व ट्रक अपघातातील रुग्णांची चांदवड उपजिल्हा रुग्णालयात भेट घेऊन रुग्ण व बस चालकाची विचारपूस केली. प्रथमदर्शनी बस चालक ओव्हरटेक करत असताना ट्रक चालकानं बस अचानक वळविल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मंत्री महाजन यांनी दिली. तर राज्य परिवहन विभागाच्या नियमानुसार अपघातातील मृतांना 10 लाखाची तर गंभीर जखमींना 5 लाखांची तातडीची मदत दिली जाणार असल्याची घोषणा मंत्री महाजन यांनी केली आहे.
नाही, आता वाहन चालकांना ट्रकचा आता लोडेड ट्रक होता म्हणताय, तिचा स्पीड किती असेल किंवा बस भरलेली होती, तिचं ट्रक एकदम एकशे म्हणजे मला नाही वाटत की फार 100च्या स्पीडने बस चालली असेल का काय असेल, आता चौकशींतीच कळेल. परंतु ट्रक ड्रायव्हर जो होता त्याच्या दुर्लक्षामुळे त्यांनी मागे असं बघितलंच नाही की अर्ध्यापर्यंत बस आलेली आहे आणि त्यांनी डायरेक्ट राईट साईडला पुन्हा ते आपलं स्टेअरिंग फिरवलं आणि त्यामुळे तिकडनं डिव्हायडर, इकडनं ट्रक असा सँडविच अगदी आपण ज्याला म्हणतो तसं या बसचं झालेलं आहे आणि त्यामुळे अपघात घडलेला आहे. अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, 4 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. ST महामंडळाची गाडी असेल तर त्यावर नियम आहेत, छापलेला आहे, 10 लाख रुपये मृतांना त्या ठिकाणी तात्काळ दिले जातात. जे गंभीर जखमी आहेत त्याच्यावर खूप आता शुश्रूषा करावी लागणार आहे, हातपाय गमावलेला आहे किंवा परमनंट डिसेबल झाले तर त्यांना 5 लाख रुपये दिले जातात. अजून तशी परिस्थिती बघून त्या ठिकाणी त्यांना 2 लाख 2.5 लाख अशी मदत त्या ठिकाणी केली जाते. पण निश्चित या सर्व रुग्णांची काळजी आम्ही घेतोय. मी सकाळी मला मी नाशिकला होतो, मला कळाल्याबरोबर मी सर्व डॉक्टरांशी बोललेलो आहे, सर्व अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. मला वाटतं सगळ्या पद्धतीने आम्ही काळजी रुग्णांची या ठिकाणी घेतोय. अजूनही आवश्यकता असेल तर आपण त्यांना हायर सेंटरला नाशिकला पाठवू, नाशिकला होत असेल तर मुंबईला सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना पाठवू.
तातडीच काही मदत देणार?
तातडीची मदत सांगतो मी, म्हणजे मयत झालेले त्यांना 10 लाख रुपये, जे आता सिरियस आजारी आहेत, गंभीर आजारी आहेत किंवा त्यांच्यावर आता शस्त्रक्रियेची गरज आहे किंवा खर्च लागणार त्यांना आपण 5 लाख रुपये त्या ठिकाणी तात्काळ देतोय. थोडं कमी दुखापत झालेली आहे त्यांना 2-2.5 लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी मदत दिली जाते.
हो, आज जो अपघात झाला आपण आता भेट दिली, काय माहिती मिळाली आपल्याला?
ते आज सकाळी वसई जळगाव, जळगाव वसई अशी महामंडळाची बस निघालेली होती आणि सकाळी जवळपास 9च्या सुमारास चांदवड शहरामध्येच जवळच मोठा भीषण अपघात झाला. एक ट्रकला ओव्हरटेक करत असताना पुन्हा ट्रकने गाडी मध्ये घातली आणि मग डिव्हायडर आणि ST दोघांमध्ये त्या ठिकाणी घासली गेली आणि ऍक्सिडेंट झाला. आणि त्या एसटीतले जवळपास 45-50 प्रवासी बसमध्ये होते आणि सर्वच इंजुर्ड झालेले आहेत. जवळपास काही गंभीर आहेत, काही किरकोळ दुखापत झालेली आहे आणि 4 जे प्रवासी होते ते या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत आणि अजूनही 2 ते 3 पेशंट हे गंभीर आजारी आहेत. त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं आहे की मालेगावला आहेत, ते खाजगी रुग्णालयामध्ये आहेत. पण 4 कॅज्युअलिटी, 4 डेथ या अपघातामध्ये झालेल्या आहेत. नुकतंच मी या ठिकाणी येऊन सर्व पाहणी केली. सकाळपासून सर्व पोलीस असतील, अधिकारी असतील, प्रांत, तहसीलदार, डॉक्टर सगळे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. सर्वांचे त्या ठिकाणी शुश्रूषा होते आहे. पण जे सिरियस आहेत त्यांना इथून चांदवडला थोडं मालेगावला ठेवलेलं आहे आणि काही खाजगीमध्ये आहेत. मला वाटतं त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी योग्य पद्धतीने सुरू आहेत. अजूनही काही गरज असेल, कुठे हायर सेंटरला पाठवायचं असेल तर निश्चित आपण त्या ठिकाणी पाठवू.
त्याच्यात दोन गोष्टी प्रकर्षाने होते. एक म्हणजे वाहन चालकाचा वेग खूप जास्त असतो आणि बसची संख्या ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोडकळीस आलेली आहे.
नाही, मोडकळीस मी आता ड्रायव्हर चालक आपल्या समोर ज्या ठिकाणी मी आपल्या समोर त्यांना विचारलं, ते म्हणजे ट्रक चालली होती आणि मी तिला ओव्हरटेक करत होतो आणि ट्रकने अचानक पुन्हा गाडी उजव्या बाजूला त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे एका बाजूला डिव्हायडर होतं, एका बाजूला ट्रक होती, म्हणजे दुर्लक्षामुळे हे झालेलं आहे. म्हणजे तिथे किती हळू का जोरात असेल हा विषय नाहीये, पण एकदा साईड दिल्यावर किंवा त्याचं लक्ष नसेल आणि जागा असेल, स्पेस असेल आणि म्हणून बसवाल्यांनी तिथे ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला आणि ट्रकने पुन्हा गाडी राईट साईडला वळवली, त्यामुळे डिव्हायडर आणि ट्रकच्या मध्ये ती गाडी घासली गेली आणि त्यात हा दुर्दैवी प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. आणि खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे की अगदी 4 वाजता म्हणजे 4 प्रवासी त्यामध्ये आता दगावलेले आहेत. एक दोन अजूनही सिरियस आहेत, गंभीर आजारी आहेत, त्याच्या उपचार त्या ठिकाणी सुरू आहे.
बसेस अतिशय जुन्या झालेल्या आहेत.
एसटी खूप जुन्या झाल्या आहे, कारण की अपघातांचे प्रमाण वाढले आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये खूप अपघात झाले. 3 दिवसापूर्वी एक बस आज पण वाढली होती. तर बस जी आहे तो जुना झाले, त्यामुळे अपघातांची संख्या वाढली आहे.
नाही, आजची परिस्थिती बघता मी आपल्याला पुन्हा सांगेल की ट्रकच्या चालकाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार झालेला आहे. त्यांनी साईड दिल्यावर किंवा जागा असताना सुद्धा बस जर त्याला ओव्हरटेक करते आणि तो पुन्हा पूर्ण गाडी दाबून म्हणजे ती डिव्हायडर आणि बसच्या मध्येच ती बस ट्रकच्या आणि डिव्हायडरच्या मध्येच ती बस दाबली गेलेली आहे आणि त्याचा अपघात झालेला आहे. त्याच्यामुळे बस जुनी नवीचा हा विषय नाही, पण असेल आपण म्हणत तसंही असेल, कदाचित काही गाड्या जुन्या असतील, नव्या पण गाड्या येत आहेत, आलेल्या आहेत ताफ्यामध्ये, परंतु ड्रायव्हरच्या दुर्लक्षामुळे ट्रकच्या हा अपघात प्रदर्शित झालेला या ठिकाणी दिसतोय.
आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र 2 रूम, पाहुण्यांसाठी 2 रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम.
9881169510 तसेच 9922314315. अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. Anjani Surya lodging and boarding, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB गरम पाण्याची व्यवस्था.